People's news of the people, by the people, for the people. शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मोबाईल वापरावा की नाही, दिल्ली हायकोर्टाचे महत्त्वपूर्ण निर्देश. शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी फोन वापरणं ही एक समस्या बनत चालली आहे. अनेक शाळांमध्ये मुलांच्या फोन वापरण्यावर बंदी घातली जाते. या दरम्यान दिल्ली उच्च न्यायालयानं विद्यार्थ्यांनी शाळेत स्मार्टफोन वापरण्याबाबत महत्त्वाची भूमिका घेतली आहे. उच्च न्यायालयानं सांगितले की शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या स्मार्टफोन वापरावर पूर्णपणे बंदी घालणं हा तापदायक आणि अव्यवहार्य दृष्टिकोन आहे. शिक्षण विभागानं शाळेच्या आवारात मोबाईल फोनच्या वापरावर बंदी घातल्याच्या प्रकरणात न्यायालयानं काही महत्त्वाच्या मार्गदर्शक सूचना जारी केल्यात. शाळेत विद्यार्थ्यांनी मोबाईल फोन वापरल्याबद्दल मार्गदर्शक सूचना जारी करताना न्यायमूर्ती अनुप जयराम भंबानी म्हणाले की शाळेत स्मार्टफोनचा बेसुमार वापर आणि गैरवापराच्या धोकादायक प्रभावांना कमी न ठरवता हे न्यायालय या गोष्टीवर विचार करते की स्मार्टफोन अनेक फायदेशीर कामं देखील करतात, ज्यामध्ये आई वडील आणि मुलं यांच्यात समन्वय राखणं यांचा देखील समावेश आहे, जे विद्यार्थ्यांची सुरक्षा आणि संरक्षणामध्ये वाढ करते. ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये शिक्षण संचालनालयानं एक ॲडवायझरी जारी करत दिल्लीतील सर्व शाळांच्या आवारात शालेय वर्गात आणि अभ्यासादरम्यान मोबाईल फोनच्या वापरावर बंदी घातली होती. शाळांमध्ये स्मार्टफोनचा गैरवापर रोखण्यासाठी हा मार्गदर्शक तत्वांमध्ये व्यापक निर्देश आहेत असं न्यायालयानं म्हटलं होतं. न्यायालयानं त्यांच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये स्पष्टपणे म्हटलंय की धोरणात्मक बाब म्हणून विद्यार्थ्यांना शाळेत स्मार्टफोन घेऊन जाण्यापासून रोखलं जाऊ नये, परंतु त्याच्या वापरावर नियंत्रित आणि देखरेख ठेवली पाहिजे. याबाबत दिल्ली उच्च न्यायालयानं म्हटलंय की जिथं स्मार्टफोनच्या सुरक्षेची व्यवस्था करणं शक्य नाही तिथं विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश करताना त्यांचा स्मार्टफोन जमा करणं आणि घरी जाताना त्यांना तो परत देण्याची व्यवस्था असली पाहिजे. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.